नमस्कार, Marathi Thaska रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज इथे मी बनवणार आहे बटाट्याची पिवळी भाजी, जी डोस्यावरती किंवा पुरी भाजीवरती बनवली जाते. तर अगदी झटपट आणि कमी तेलात बनणारी ही भाजी आज आपण इथे बनवणार आहोत. तर इथे मी एक मोठा कांदा जो आहे तो उभा चिरून घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चार मिरच्या मी ते चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दोन तिखट मिरच्या आहेत आणि दोन साध्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि सात सात ते आठ बटाटे, उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. इथे मी बटाट्याची सालटं जे आहे ते काढून ठेवलेली आहे. तर आता आपण बटाट्याची भाजीला फोडणी टाकूयात. तर त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवला आहे. इथे कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरीची जी आहे ती कडक फोडणी आपल्याला द्यायची आहे. इथे एक चमचा मोहरी मी फोडणीमध्ये टाकलेला आहे. मोहरीची फोडणी झाल्यावर त्यामध्ये एक चमचाभर उडीद जे आहेत ते आपल्याला फोडणीमध्ये टाकायचे आहेत आणि उडीद जे आहेत ते छान लालसर तळले गेले त्याच्यामध्ये की त्यामध्ये मिरची जी आपण चिरून ठेवलेली आहे ती मिरची आपल्याला टाकायची आहे. मिरची झाल्यानंतर ना कढीपत्त्याची पानं आणि चिरलेला कांदा हे सगळं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा टाकल्यानंतर ना थोडीशीच आपल्याला कोथिंबीर यात टाकायची आहे, बाकीची कोथिंबीर आपण नंतर न टाकणार आहोत. आणि व्यवस्थित त्याला छान लालसर असा कांदा आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि त्यामध्ये एक दोन चिमटी हिंग आपल्याला यात टाकायचा आहे. हिंग टाकल्यानंतर ना एक छोटा चमचा त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे फोडणी घालताना गॅसची फ्लेम जी आहे ती मोठीच ठेवलेली आहे. इथे कांदा जो आहे तो छान व्यवस्थित परतला गेला आहे. तर त्याच्यामध्ये हे जे बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत ते असा चुरा करून त्याच्यामध्ये टाकायचा आहे. असे सगळे बटाटे आपल्याला ह्याच्यामध्ये चुरा करून टाकायचे आणि बटाटा चुरा करून टाकल्यानंतर ना त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ टाकत आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ टाकूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आता बटाट्याची फोडणी झाल्यानंतर ना बटाटा आपण परतून घेतल्यानंतर ना गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करून जी उरलेली बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ते याच्यावरती टाकायची आहे आणि भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायची आहे. बटाटा जा जास्त म्हणजे असं शिजल्यामुळे त्याला जास्त फोडणीमध्ये परतवायची गरज नाही आहे. फक्त कांद्याची ज्यावेळेस पूर्णपणे फोडणी तयार होईल तर त्याच्यानंतर ना बटाट्याची भाजी आपण ज्यावेळेस बनवू तर गॅस बंद आपल्याला करायचा आहे. तर आता हे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. तर तरा तयार आहे बटाट्याची पिवळी भाजी जी डोस्यावरती किंवा पुरी भाजीवरती बनवली जाते. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि Marathi Thaska रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.